नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मस्त असा पाऊस पडतोय ना, तुमच्याकडे पण आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे खूप पाऊस पडतोय आणि आम्हाला मस्त असं थंडगार वाटू राहिलं आता. त्यानिमित्ताने आपण आज मूग डाळीचे वडे बनवतोय. खूप छान टेस्टी बनतात, कुरकुरीत बनतात. चहा आणि मूग डाळीचे वडे एक नंबर लागतात, मस्त टेस्टी बनवून तयार होतात. आपण इथे घरच्या साहित्यातच बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक वाटी भरून मूग डाळ घेतलेली आहे. आता ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन पाण्याने. स्वच्छ धुवून घेतली की मी हिला आपण आता तीन तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालतोय, भरपूर असं पाणी घालून याला आता आपण तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचं. तुम्ही डाळ पूर्ण रात्रभर पण भिजत घालू शकता. इथे आपली डाळ मस्त अशी भिजल्या गेलेली आहे. आता ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची पुन्हा एकदा. इथे मी डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी पण पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला ही डाळ थोडीशी जाडसर दळून घ्यायची आहे आणि याच्यातली अर्धी डाळ आपण काढून ठेवणार आहे. याच्यामध्ये मी आता एक इंच अद्रक घालते, पाच ते चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या अशा तोडून टाकते. आता मिक्सरला दळून घ्यायचं. हे बघा, इथे मी डाळ दळून घेतलेली आहे. ही थोडीशी डाळ आपण साईडला ठेवलेली, ही पण याच्यात घालायची आपल्याला, म्हणजे मग छान असे कुरकुरीत होतात मग वडे आपले. याच्यात पाणी नाही टाकायचं आपल्याला, पाण्याचा पूर्ण वापर न करता आपण पूर्ण डाळ दळून घेतलेली आहे. आणि इथं तुम्ही ना बघू शकता, आवाज येत असेल तुम्हाला, छान मस्त असा पाऊस पडतोय. तर आपण याच्यामध्ये कांदा घालतोय, असा बारीक कापून घ्यायचा उभा कांदा. इथे मी दोन कांदे घेतले, मीडियम साईजचे होते ते घेतलेले. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, एक चमचा लाल तिखट, धना पावडर, जिरं आणि चवीनुसार मीठ. कोथिंबीर भरपूर अशी टाकायची.
आता हे सगळं आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी न टाकता हे दळून घ्यायचं आहे छान असं. आणि याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काही नाही टाकायचं आहे. तुम्हाला जर असे नरम वगैरे जर लागत असतील तर मग तुम्ही सोड्याच्या ऐवजी बेकिंग पावडर टाका, ते पण छान लागते. हे बघा, मस्त असं इथे आपले वड्यांचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. बघा, असे पण आता एक एक करून सोडून घेतोय. बघा, असा गोळा करून घ्यायचा आणि हातावर असं थापून घ्यायचा. खूप छान बनवून तयार होतात हे वडे. आणि अशा पावसामध्ये तर त्याची चव खूपच छान लागते आणि झटपट होतात. फक्त डाळ भिजायला थोडा टाइम लागतो. हे बघा, इथे आता मस्त असे तळून झालेले ते. मी आता इथे एका चाळणीत काढून घेते. बघा, अशा चा-, जाळीवाल्या एखाद्या ह्याच्यात काढून घ्यायचे, म्हणजे मग काय होतं की त्याच्यातलं जे एक्स्ट्रा तेल असेल ते पण निघून जातं. पुन्हा आपण तळून घेऊ. असे पटापट मस्त होतात, वेळ नाही लागत, मस्त पटकन होतात आणि चवदार आहे आणि मेन म्हणजे हेल्दी आहे. मूग डाळीचे बनवलेत आपण, त्याच्यात बाकी काहीच टाकेल नाहीये. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता छान किती छान आलेले ते, कलर पण मस्त आलेला आहे त्यांचा. तुम्हाला हाताने जर टाकता येत नसेल ना तर अशी वाटी घ्यायची आणि त्याच्यावर आहे ना असं थापून घ्यायची आहे. बघा, अशी गोल करून घ्यायचं आणि असे सोडून द्यायचे अन्नात. हे बघा, आपोआप सुटतात ते. पुन्हा करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असं घ्यायचं आणि असं थापायचे आणि सोडून द्यायचं.
मस्त चव होतात झालेले आहेत बघा तुम्ही, मस्त बनवून तयार होतात आपले वडे. आपण मूग डाळीचे भजे तर खाल्लेलेच आहे, पण या पद्धतीने बनवून बघा तुम्ही हे वडे खूप छान आणि टेस्टी आणि मेन म्हणजे पटकन होतात आणि हेल्दी पण आहे. हे बघा आपण इथे आता मिरच्या पण तळून घेतोय. हे बघा छान अशा तळून झाल्या. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, तळा तुम्ही मिरच्या, नाही आवडत असेल नाही तळल्या तरी चालेल. खूप छान टेस्टी बनतात वडे, त्याच्यामुळे बाकीची चटणी मिरची घ्यायची काही गरज नाही आहे. तरी पण जर आवडत असेल तर अशा पद्धतीने तळून घ्या. हे बघा मस्त तळल्या गेलेत.
बघा इथे मस्त असे कुरकुरीत आपले मूग डाळीचे वडे बनवून तयार झाले. आपण भजे तर नेहमीच खातो मूग डाळीचे, यावेळेस आपण मूग डाळीचे वडे बनवले, खूप छान टेस्टी बनतात. तुम्ही नक्की करून बघा, तुमचे कसे झाले तुम्हाला नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.